देशभरामध्ये सुरू असलेली प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झाले तर शेतकऱ्यांना त्या नुकसानाची नुकसान भरपाई ही पीक विम्याच्या माध्यमातून दिल्या जाते. खरीप हंगाम 2023मध्ये झालेल्या शेती पिकांचे नुकसान, दुष्काळी परिस्थिती अशा बऱ्याच परिस्थितीनंतर शेतकऱ्यांनी पीक विमासाठी आपले क्लेम केले होते आणि त्याविषयी आता एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर व अकोला या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे वितरण मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. गेल्या वर्षी म्हणजे 2023मध्ये दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली होती. अनेक शेतकऱ्यांचे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकरी कुटुंबावर उपासमारीची वेळ आली होती. अशावेळी शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत 1 रुपया पीक विमा उपलब्ध करून देण्यात आला होता. पीक विमा वाटपाला सुरुवात. आता 2024 हंगामातील सुरुवातीला 2023 खरीप हंगामचा पीक विमा जमा होणे सुरू झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगर व अकोला या दोन जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे वितरण झालेले आहेत. शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेवर खूपच आशा बांधल्या आहेत. या योजनेमुळे त्यांचे आर्थिक नुकसान भरून निघेल अशी त्यांची अपेक्षा आहे. परंतु विमा कंपन्यांच्या गंभीर कामामुळेच शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पीक विम्याचे वाटप झाले नव्हते. परंतु आता अखेर पीक विमा जमा होणे सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती विम्याचे पैसे जमा झाल्यानंतर SMS देखील आलेले नाही. त्यामागचे कारण असे की एकत्रित गर्दी होईल या कारणामुळे शेतकऱ्यांना बऱ्याच प्रमाणात मेसेज पाठवण्यात आलेले नाहीत. त्यामुळे आपण आपल्या बँकेत जाऊन चेक करणे अतिशय गरजेचे आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपली तक्रार ही ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्यात आलेली होती त्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा पहिल्या टप्प्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. अद्यापही जे शेतकरी बाकी आहेत अशा शेतकऱ्यांनी पीक कंपनीकडे आपली तक्रार पुन्हा करणे आवश्यक आहे, जेणेकरून दुसरा टप्पा नक्कीच वितरण झाल्यास आपल्याला देखील लाभ मिळेल.
व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा. धन्यवाद.